हाय हॅलो नमस्कार. आपल्या अजून एका नवीन रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की 2 किलो गव्हाच्या कुरडया कशा बनवायच्या आहे. घरच्या घरी मस्त पांढऱ्या शुभ्र कुरडया बनवून तयार होतील.
खाली पळतो.
आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडला असल्यास व्हिडिओला लाईक जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कुरडयांची.
तळून झाली होता कुरडयासाठी. याच्याने चीक चांगला पडतो. आणि 2 किलो गहू घेतलेले आपण हे लोकल 3-4 दिवस आणि त्याच्यानंतर
हे 2 किलो गहू घेतलेले आहे. 2 किलो गहू मोजून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला त्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे.
आपल्याला धुवून घ्यायचे.
तुमच्या घरी जो गहू यूज करत असाल तो गहू तुम्ही घेऊ शकतात. आम्ही जो पोळ्यांसाठी यूज करतो ना तो गहू घ्यायचा. आपण नॉर्मल जो पोळी बनवतो तो गहू घेतलेला आहे. 2 किलो गहू घेऊन तो मोजून व्यवस्थित साफ करून घ्यायचा आणि त्याला व्यवस्थित छान पाण्याने धुवून घ्यायचं.
ते गहू धुवून झालेले आणि आता आपण पाण्यात टाकलेले. आता हे 3 दिवस 4 दिवस चांगले भिजू द्यायचे आणि चौथ्या दिवशी आपल्याला हे धुवून घ्यायचे. गहू आज चौथा दिवस आहे, गहू भिजलेले आपले छान. आता धुवून घ्यायचे आपल्याला मस्त
चार पाण्याने मस्त नळाखाली स्वच्छ गहू धुवून घ्यायचे. धुतले का व्यवस्थित त्याचं जे पाण्याचा तो आपण धुतल्यानंतर व्यवस्थित आपल्याला त्याचा चीक पण व्यवस्थित करता येईल आणि आपल्याला दळता पण पुढची जी प्रोसेस असेल त्यामध्ये.
धुवून घ्यायचे आपल्याला. पाण्यातून धुवून घेतलेले चांगले स्वच्छ आणि आता आपल्याला मिक्सरमधून काढायचे ते.
आपल्याला आता हे मिक्सरमधून काढायचे. तर मिक्सरमधून काढताना एकदम बारीक नाही करायचे, थोडं ओबडधोबडच ठेवायचे. त्यावेळेस तो चीक चांगला निघतो. थोडंसं फिरवायचं आणि लगेच काढून घ्यायचं आहे.
नाही जास्त नाही करायचं, काढलेले.
आणि बघा हे अशा प्रकारे आपण काढून घ्यायचं आणि नंतर परत आपल्याला त्याला पाण्याने धुवा लागेल. स्वच्छ एक पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये जे आपण मिक्सरमधून काढलेलं असतं ते टाकून घ्यायचं. आणि
आता हे बघा आपण असे मिक्सरमधून गहू काढलेले. आता हे धुवून घ्यायचे आपल्याला 2 पाण्याने आणि मस्त चीक गाळून घ्यायचं आपल्याला.
आता हे पहिल्या पाण्याने आपण चीक आपलं हे काढून घेतलेलं आहे. आता दुसऱ्या पाण्यामध्ये आपण कोंडा आहे तो पण घ्यायचा आहे. हे दुसरं पाणी कपडा बांधलेला आहे आपण डब्याला, त्याच्यातून तिसऱ्या वेळेस छान गाळून घ्यायचं आहे आपल्याला. ते शेवटचं राहील आणि नंतर उद्या सकाळी मस्त चांगला चीक जमा होतो आणि कुरडई टाकायची आहे. याला पातळ कापड आपण बांधून घेतलेलं आहे. आता याच्यातून आपल्याला चीक गाळून घ्यायचा आहे.
आपल्याकडे असं स्टीलचा डबा असेल ना, त्याला कापड बांधून घ्यायचा, ओढणी वगैरे, आणि चाळण ठेवायची आणि वरून मग जो आपण चीक आपलं धुतलेला असतो ना, ते सर्व गाळून घेतलेलं असतं, ते सर्व गाळून घ्यायचं व्यवस्थित.
आता हे कपड्यातून बघा हाताने असं करायचं म्हणजे आपोआप आपला चीक खाली पडतो, खाली बसतो तो चीक. मग त्याच्या गाठी दुसऱ्या दिवशी फोडून घ्यायच्या आणि मग कुरडई बनवायची आपण. ही अशी ताण निघते, ही काढून घ्यायची आणि परत दुसऱ्यांदा आपल्याला गाळून घ्यायचं. दुसरं आता आपला चीक गाळून झालेला आहे मस्त आणि आता आपल्याला झाकण लावून ठेवून द्यायचं आहे सकाळी कुरड्या तयार करण्यासाठी.
दुसऱ्या दिवशी सकाळी असा चीक बसलेला असतो आणि वरती असं पाणी पाणी येतं, तर ते पाणी असताना ते काढून घ्यायचं. हे बघ मम्मी कसं पाणी काढून घेते हे.
आणि मग ते मोजून घ्यायचं आणि तेवढंच गरम पाणी ठेवायचं आपल्याला. लागलं तर अजून टाकायचं, पण एवढं सहसा पहिले एवढंच मापाचं ठेवायचं आपल्याला पाणी. चीक आता फोडून घेऊ आपण. असं त्याच्यात
आपला जेवढा चीक असेल ना तेवढाच मापाचं आपल्याला गरम पाणी ठेवायचं आणि हा चीक असा फोडून घ्यायचा हाताने व्यवस्थित आणि नंतर गरम पाणी
ठेवायचं आपल्याला. मीठ टाकायचं आहे ठेवलेलं आपण तेवढं मोजून, लागलं तर परत बाजूला गरम पाणी ठेवलेलं आहे आपण लागल्यानंतर टाकायला. आता चीक मोजून तेवढंच पाणी आपण पहिले ठेवलेलं आहे. आता उकळी आली का आपल्याला हळूहळू हा चीक टाकायचा आहे आणि घोटायचं आहे चांगलं.
चीक आहे ना हळूहळू सोडायचा, एक साथ टाकलं ना त्याच्या गुठळ्या होऊ शकतात, त्यामुळे थोडा थोडा चीक टाकायचा. तर मम्मीने पकडलं होतं आणि मी हळूहळू तो चीक टाकत होती. आणि त्यानंतर ते घोटायची प्रक्रिया असते ना, तर त्याच्यासाठी जे पातेलं असतं ना पॅक धरावं लागतं. तर ही जे दोन लोकं लागतात त्याच्यासाठी. आणि त्यानंतर थोडंसं त्याला शिजू पण द्यावं लागतं. तर त्यानंतर मग आपला हा चीक बनून मस्त तयार होतो.
असा चीक झालेला आहे मस्त आपला पांढरा.
आपल्याकडे जो घरी सोरा असतो ना त्याच्यामध्ये मस्त टाकून आपल्या मस्त कुरडया बनवायच्या. त्या गॅलरीमध्ये मस्त ऊन पण आलेलं होतं सकाळी सकाळी. तर मस्त आम्ही मम्मीने मस्त कुरडया बघा किती छान येतात आणि मस्त पांढऱ्या शुभ्र दिसत होत्या आणि मस्त चीक पण मस्त झालेला होता. अशा त्याला गुठळ्या पण नाही आलेल्या होत्या. व्यवस्थित जेवढं माप पाणी आणि जेवढं माप तो चीक होता ना व्यवस्थित बनलेला होता, आम्हाला जसा पाहिजे तसं. मम्मीने आणि मी दोन्ही मिळून मस्त कुरडया टाकून घेतल्या. मस्त दोन सोरे होते, तर एक पितळीचा होता ना, आता एक नवीन स्टीलचा निघालेला आहे, त्याच्याने पण खूप इझी जातं. मस्त कुरडया टाकल्या, त्यानंतर 2 दिवस त्याला वाळायला ठेवायच्या, मस्त कडक वाळल्या पाहिजे.
आता आपल्या कुरड्या वाळून झालेल्या आहे मस्त आणि मस्त पांढरी शुभ्र आपली कुरडई झालेली बघा. आता आपण तळूया. अजून 2 दिवस छान वाळून घेतलेले आहे. आता तळायचे आपल्याला. आपल्या कुरड्या वाळून झालेल्या आहे, आता तळायचे आपल्याला. तुम्हाला 2-3 तळून दाखवते कशा झाल्या आपल्या कुरड्या. चला तर बघूया आता. किती भारी ना, किती भारी बाई कुरडई.
मस्त.
तळून झालेली आपली मस्त आणि छान फुललेली मस्त झालेली कुरडई आपली, खूप छान फुललेली आहे आपली कुरडई. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.